ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूरच्या दसरा चौकामध्ये गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेस धनगर समाजाचा दुग्धाभिषेक. कोल्हापूरच्या दसरा चौकात धनगर समाजाच्या वतीनं आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक घालण्यात आला. गोपीचंद पडळकर हे सध्या मेंढपाळ कुटुंबियातील सदस्य असून प्रस्थापित राजकीय नेत्यांच्या विरोधकांमध्ये त्यांचा ठसा आहे. मागील काळात प्रस्थापित राजकीय नेतृत्वाने त्यांच्या विरोधात खालच्या भाषेत टीका व अन्य खालच्या स्तरावरील कृत्य केलेलं आहे.
धनगर समाजाच्या वतीनं शाहू महाराजांच्या पुतळ्या शेजारी पडळकर यांच्या प्रतिमेस मेंढपाळांच्या हस्ते दुग्धाभिषेक करून प्रतिमा पवित्र करण्यात आली. यावेळी उपस्थित समर्थकांनी जोरदार जयघोष केला आणि परिसर दणाणून टाकला. कार्यक्रमादरम्यान समर्थकांनी स्पष्ट केलं की पडळकर यांच्या विरोधात खालच्या पातळीवर टीका किंवा अन्य कोणताही प्रकार केला गेला तर त्यास तशीच जबाबदारी पाठवली जाईल. यावेळी अण्णा सिद्ध, अमर पुजारी, मनोहर पुजारी, पिंटू गावडे, डॉक्टर विजय गोरड, दीपक ठोंबरे, राजू पुजारी, सौ योगिता घुले, निवास कोळेकर, विजय गावडे, बबलू फाले, सखाराम जानकर, संदीप वाळकुंजे, सागर माने, लिंबाजी हजारे, प्रवीण वाघमोडे आणि खानू धनगर यांच्यासह मोठ्या संख्येने समर्थक उपस्थित होते. या कार्यक्रमातून गोपीचंद पडळकर यांच्या सुसंस्कृत नेतृत्वाचे कौतुक होत असून त्यांच्या विरोधकांना पाठिंबा देणाऱ्या समाजानेही एक जबाबदार संदेश दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी कोल्हापूरहून महेश पवार.